काळू धरणा संदर्भात ग्रामपंचायत फांगुळगव्हाण येथे ग्रामसभा संपन्न. मुरबाड तालुक्यातील फांगुळगव्हाण ग्रामपंचायत आज दिनांक ऑगस्ट 25 रोजी काळू धरण बाधित क्षेत्रातील सर्व ग्रामस्थ या संदर्भात ग्रामसभा घेण्यात आली होती. यावेळी सरपंच, सदस्य व सर्व बाधित शेतकरी यांच्या एकमताने काळू धरण होऊ नये यासाठी एकमताने विरोध दर्शवला व त्या प्रकारचा ठराव ग्रामसभेला हजर असणारे डेप्युटी इंजिनियर यांच्याकडे देण्यात आला. यावेळी उपस्थित सरपंच सविता भला, उपसरपंच राजू भला, सदस्य, ग्रामसेवक बाळू कोकणे, तलाठी कोरडे व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
त्यांनी हात वर करा पहिल्या वेळेला.
किरण कारभळ.
व्हायला पाहिजे असं. एक मिनिट. हा, आणि आता एक मिनिट. आणि न व्हायला पाहिजे असं किती लोकांनी मत आहे, त्यांनी हात वर करा. वरपर्यंत करा. असं काय हो तुमचं व्हायचं मला व्हायला पण नाही पाहिजे, नाही पाहिजे.
जनमत आगमनासाठी जी ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेसाठी जमलो होतो. तर आमचा काळू धरण विरोध आहे सगळ्यांचा की काळू धरण आम्हाला नको आहे, सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. आणि आज आम्ही तो ठराव मंजूर करून घेतला. ग्रामसभेत विरोध केला ग्रामसभेतून की आम्हाला काळू धरण नको आहे आणि जी जमीन आमच्या वाडवडिलांनी पिढ्याने पिढ्या आमच्यासाठी सांभाळून ठेवले, त्या जमिनीत जर धरण झालं तर धरण झाल्यानंतर आम्हाला जमिनीची जी काही किंमत आहे ती दिली जाईल पुनर्वसन पॅकेजमध्ये. आणि दुसरा विषय की आम्हाला प्रत्येक कुटुंबाला एकाला नोकरी दिली जाईल, तर नोकरी आमची एक पिढी, एका पिढीचा गुजारा होईल, पण आमच्या येणाऱ्या पुढच्या हजारो पिढ्या यामुळे बरबाद होतील. त्याच्यामुळे काळू धरण या प्रकल्पाला आमचा सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे. आणि शासनाला जर शाश्वत असं पुनर्वसन पॅकेज द्यायचं असेल तर त्यांनी काळू धरणातून MMRDकडे जो पाण्याचा टॅक्स जमा होईल तो टॅक्स आमच्या सर्व प्रकल्पग्रस्त लोकांच्या खात्यावर काही टक्केवारी टाकावी, असं आमचं मत आहे. तरी आमचा सर्व मताने सर्वांचा काळू धरणाला विरोध आहे.